नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास काळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केतूर दोन, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आज आपण जो पाठ पाहणार आहोत तो आहे इयत्ता सातवीमधील समुच्चय रेषा आणि भूरूपे याच्या संदर्भात. काल या पाठाचा आपण निम्मा भाग अभ्यासला होता की बटाट्याच्या कापाच्या मदतीने समुच्चय रेषा कशा तयार करायच्या आणि त्याचा प्रत्यक्षात उपयोग कसा करायचा. आता यापुढील जो उर्वरित पाठ आहे तो आपण पीपीटीच्या मदतीने आपण पाहणार आहोत. आपल्याला स्क्रीनवरती एक स्लाइड दिसते. स्लाइडमध्ये स्क्रीनवरती जी स्लाइड दिसते त्या स्लाइडमध्ये आपल्याला दोन प्रकारचे नकाशे दिसत आहेत. दोन्ही नकाशे एकाच भूभागाचे असून पण त्यांचे जे प्रेझेंटेशन आहे ते थोडंसं वेगळं दिसतंय. वरचा जो नकाशा आपल्याला दिसतोय तो थोडासा रंगीत आणि थोडासा थ्री डी टाईप दिसतोय. थ्री डी टाईप म्हणजे थ्री डायमेन्शनल, त्याच्यामध्ये आपल्याला उंची वगैरे जाणवते. अशा प्रकारचे जे नकाशे असतात त्या नकाशाला आपण उठावाचे नकाशे वगैरे म्हणतो. आणि खाली जो नकाशा दिसतोय, जो आपला आता सध्या पाठ सुरू आहे, समोच्च रेषा आणि भूरूपे. म्हणजे समोच्च रेषेच्या मदतीने वेगवेगळी भूरूपे आपल्याला कसे दाखवता येतील त्याच्या संदर्भात तो खाली नकाशा. दोन्ही नकाशे एकाच भूभागाचे आहेत पण ते दाखवलेले आहेत थोडी वेगवेगळ्या पद्धतीनं. तर सुरुवातीला आपण उठावाच्या मदतीनं जो नकाशा दाखवलेला आहे त्याच्या संदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊ. नकाशा वाचन करताना आपल्याला काही बेसिक गोष्टी माहीत असणं गरजेचं असतं. म्हणजे तुम्ही जेव्हा एखादा नकाशा वाचता तर नकाशाची जी अंग आहेत ती अंग जर आपल्याला व्यवस्थित माहीत असतील तर कोणताही नकाशा आपण व्यवस्थितपणे वाचू शकतो. आणि एखादा नकाशा वाचणं म्हणजे एक पूर्ण पाठ अभ्यास केल्यासारखा असतो. तर नकाशाची जी मुख्य अंग आहेत ती अंग जर आपल्याला माहीत असतील, आपल्याला सर्वांना माहीत असेल की शीर्षक, उपशीर्षक, दिशा, सूची, प्रमाण ही नकाशाची मुख्य अंग आहेत. आणि ही जर अंग जर आपल्याला त्याची प्राथमिक ओळख आपल्याला असेल तर आपल्याला हा नकाशा सहजासहजी अभ्यास करता येईल. तर सुरुवातीला आपण जो अकरा पॉईंट तीन अ सासवड करा खोरे प्रतिकृतीमध्ये जो नकाशा दाखवलेला आहे त्या नकाशाचा आपण काय करूया, थोडासा अभ्यास करूया. त्याच्या तुलनेनंतर मग आपण करा खोरेचा जो समोच्च रेषेच्या माध्यमातून जो नकाशा दाखवलाय त्या दोन्हीचा अभ्यास तौल तौलनिक अभ्यास करूया आपण. तर सुरुवातीला मी येतोय कराखोरेचा जो वरचा जो उठावाचा नकाशा दाखवलेला आहे तो. तर नकाशामध्ये आपल्याला सर्व वेगवेगळ्या रंगात काही काही भूभाग रंगवलेले दाखवत आहेत दिसत आहेत. आपल्याला नकाशा अभ्यास करताना जेव्हा असे भौगोलिक नकाशे किंवा नैसर्गिक नकाशे जे दाखवले जातात ते थोडेसे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रंगाच्या शेड्स वापरले जातात. जनरली जे आपले नकाशे असतात, जे राजकीय नकाशे आपण म्हणतो ते साधारण पिवळ्या रंगात आणि रस्ते सडक असं दाखवले असतात. पण जे प्राकृतिक नकाशे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला डोंगर, दर्या, पठार, नद्या वगैरे ह्या आपल्याला गोष्टी सहजासहजी दाखवता येतात. आणि त्याच्यासाठी आपल्याला ते व्यवस्थितपणे समजण्यासाठी काही वेगवेगळ्या रंगाचा वापर केलेला जातो. उदाहरणार्थ आपल्याला इथं खालच्या बाजूला थोडासा जो निळा पट्टा दिसतोय, मुळा मोठ्या खोरे लिहिलेला, त्याच्यासाठी निळा रंग वापरलेला आहे, म्हणजे तो पाण्याचा भूभाग दाखवलेला आहे. आणि त्याच्या थोडासा करा नदीच्या खोरेकडे जे दाखवलेलं आहे तिथं थोडासा हिरवा रंग दाखवलेला आहे. आणि हिरवा रंगाचं आपण नेहमी जे मैदानी प्रदेश असतो तो मैदानी प्रदेश दाखवण्यासाठी हिरव्या रंगाचा वापर करतो. आणि जो थोडासा नंतर पिवळा होत गेला, नंतर तपकिरी आणि एकदम गडद तपकिरी होत गेलेला आहे तो डोंगर रंगासाठी आपण वापरला जातो. म्हणजे जसजशी उंची वाढत जाईल तस तसं जो तपकिरी रंग आहे तो डार्क होत जातो. म्हणजे आपल्याला सहजासहजी असं लक्षात येते की या नकाशामध्ये वरचा जो सासवड काराखोरे प्रतिकृतीचा जो नकाशा आहे त्याच्यामध्ये जो एकदम डार्क तपकिरी रंग दिसतोय तो शंभर टक्के अतिशय उंच भाग असणार आहे आणि तो आपल्याला उत्तरेकडे पॉईंट दिसतोय पुरंदर लिहिलेला. तर नकाशामधून आपल्याला असं लक्षात येते की या नकाशामध्ये दोन डोंगर रांगा दिसत आहेत आपल्याला आणि दोन डोंगर रांगेच्या मध्यभागी एक थोडंसं मैदानी प्रदेश किंवा थोडासा पठारी प्रदेश आपल्याला दिसतोय. आणि हे आपल्याला सहजासहजी त्या नकाशाकडे पाहिल्यानंतर समजतं. पण त्या नकाशाकडे पाहिल्यानंतर आपल्याला असं लक्षात येत नाही की एखाद्या त्या भागाची उंची किती. उदाहरणार्थ पुरंदर किल्ला किती उंचीवर आहे किंवा जेजुरी जो एकदम कोपऱ्यामध्ये जेजुरीचा एक स्पॉट दिसतोय, तो जेजुरीचा स्पॉट एकदम किती उंचीवर आहे ते आपल्याला नक्की सांगता येत नाही. किंवा मुळामुठेचं खोरं हे समुद्र सपाटीपासून किती उंचीवर आहे, सासवड जे शहर मध्यभागी वसलेलं आहे ते नेमकं किती उंचीवर असू शकतं ते आपल्याला याच्यातून सांगता येत नाही. याच्यातून फक्त आपल्याला आयडिया येऊ शकते की डोंगर दऱ्या कुठल्या बाजूला आहेत किंवा मैदानी भाग कुठल्या बाजूला आहे हे आपल्याला लक्षात येतं. मग आपल्याला जर एखाद्या भूभागाची उंची जर समजून घ्यायची असेल, एखादा भूभाग किती उंचीवर आहे आणि ते जर आपल्याला नकाशाच्या माध्यमातून जर दाखवायचं असेल तर आपल्याला समोच्च रेषा हा नकाशा या नकाशाच्या मदतीने आपण हा भाग समजून घेऊ शकतो. तर आपल्याला तोच नकाशा खालच्या बाजूला आपल्याला दाखवलेला आहे आणि इथं आपण सरळ सरळ बघू शकतो की काय वेड्या वाकड्या रंगाच्या नकाशा रेषा काढलेल्या दिसत आहेत आणि त्या ज्या रेषा आहेत त्या रेषांनाच आपण समोच्च रेषा असं म्हणतोय. समोच्च रेषा काला पाठामध्ये आपण पाहिलं की ज्या समान उंचीवरचे ठिकाणं आहेत, समान उंचीवरचे ठिकाणं जोडणाऱ्या ज्या रेषा असतात त्यांना नकाशामध्ये त्या समोच्च रेषा असतात आणि त्याच्यामुळं आपल्याला वेगवेगळ्या ज्या समोच्च रेषा एका रेषेत कधी नसणार आहेत, कारण डोंगर दऱ्या ह्या काही एका रांगेत किंवा असं एकदम पॅरलल वगैरे असणार नाहीत, त्या असतानाच थोड्याशा नॅचरली वेड्यावाकडे असणार आहेत, त्याच्यामुळे आपल्याला समोच्च रेषा सुद्धा त्या प्रमाणातच दाखवलेले असतात. नेमकं मग आता ह्या दोन्हीमधला फरक काय दिसतोय आपल्याला? वरून तर आपल्याला भूभागाचा अंदाज येतोय पण आपल्याला उंचीचा अंदाज येत नाही. मात्र खालच्या ह्याच्यातून आपल्याला भूभाग जरी दिसत नसला तरी सुद्धा आपण काय म्हणू शकतो की डोंगर रांगा कुठल्या बाजूला आहेत किंवा नदी आपल्याला त्याच्यात क्लिअर दाखवत आलेली आहे आणि किंवा खाली आपल्याला डोंगर रांग खाली एक डोंगर रांग दिलेली आहे, कात्रज देवे घाट आणि डोंगर रांगा तिथं एक दाखवलेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी काही काही आकडे सुद्धा लिहिलेले आहेत. मग ते आकडे म्हणजे नेमके काय तेही आपल्याला अगोदर समजून घेतलं पाहिजे. ते आकडे आहेत समुद्र सपाटीपासूनच ठराविक ठिकाणची उंची. म्हणजे आता उदाहरणार्थ खाली जर आपण एक मिनिट मी पेनाचा वापर करतो, आपल्याला हा जो ठिकाण पाहिला आपण, हे जर ठिकाण आपण पाहिलं पुरंदर, तर पुरंदरच्या तिथं आपल्याला सातशे साठ असा आकडा लिहिलेला दिसतोय. किंवा आपल्याला इथं एक नारायणपूर नावाचं एक ठिकाण आहे, म्हणजे पुरंदरच्या पायथ्याशी म्हणू शकतो आपण त्याला, तर त्याच्या तिथं सहाशे आकडे लिहिलेले आहे. ह्या आकड्यांचा नेमका अर्थ हे आपल्याला माहित पाहिजे. तर हे सातशे साठ म्हणजे पुरंदर हे ठिकाण किंवा पुरंदर हा किल्ला समुद्र सपाटीपासून सातशे साठ मीटर उंचीवर आहे. आता मीटरमध्ये का सांगतोय मी, आपल्याला खाली सूचीमध्ये त्यांनी अंतर दिलेलं आहे की ही नकाशामध्ये दाखवलेली जी आकडे आहेत ते मीटरमध्ये दाखवले आहेत, उंची जी दाखवलेली आहे ते मीटरमध्ये दाखवलेली आहे. त्याच्यामुळे आपण सांगू शकतो की पुरंदर हा किल्ला सातशे साठ मीटर समुद्र सपाटीपासून उंचीवर आहे.
मग आता नेमका ह्या दोन्हीमध्ये जो फरक आपण पाहिला की वरचा जो नकाशा होता प्राकृतिक नकाशा आणि खालचा जो होता समोच्च रेषेचा नकाशा, या दोन्हीमधला फरक आपण पाहिला. पण नेमका मग हा जो खालचा नकाशा आहे समोच्च रेषेचा तो केव्हा वापरावा आणि कसा वापरावा किंवा त्याचा उपयोग कोणाकोणासाठी होतो ते आपल्याला माहित पाहिजे. तर भूपृष्ठावरील विविध भूरूपांचा अभ्यास करताना एखाद्या भूरूपाची समुद्र सपाटीपासूनची उंची, उंच सखलपणा, उंच सखलपणा म्हणजे एखादा भाग उंच कोणता आहे, सखल कोणता आहे तो, उतार, उताराची दिशा, त्याच्यानंतर त्याच्यावरील जलप्रवाह. आता वरच्या ज्या प्राकृतिक नकाशामध्ये जलप्रवाह आपल्याला व्यवस्थित दाखवता आले नाहीत, मात्र खालच्या समोच्च रेषेमध्ये करा नदी जी वाहत आलेली आहे त्याची एकदम दिशाही दाखवलेली आहे की पूर्वेकडून पश्चिमेकडे करा नदी वाहत आलेली, हा आपल्याला प्रामुख्याने त्याच्यामध्ये दाखवता येतो. म्हणजे उताराची दिशा, त्याच्यावरील जलप्रवाह याचा अभ्यास आपल्याला करण्यासाठी समोच्च रेषेचा आपल्याला अतिशय नकाशाचा उपयोग होतो. आणि मग हे नकाशे नेमकं वापरतायत कोण तर किंवा कोणासाठी हे नकाशे उपयोगी पडतात ते सुद्धा आपल्याला माहित पाहिजे. तर त्याच्यामध्ये जे पर्यटक असतात, ज्यांना वेगवेगळी ठिकाणं फिरण्याची हौस असते, एखाद्या नवीन ठिकाणी जेव्हा ते फिरायला जातात तेव्हा त्या भूभागाची त्यांना जास्त माहिती नसते, पण त्यांच्याकडे जर समोच्च समोच्च रेषेचा नकाशा असेल तर ते सहजासहजी कोणता भाग कमी उंचीचा आहे, कोणता भाग जास्त उंचीचा आहे या नकाशाच्या मदतीने ते एक्सप्लोर करू शकतात, शोधू शकतात. मात्र प्राकृतिक नकाशे जर त्यांच्याकडे असेल तर त्यांना फक्त आयडिया येईल की डोंगर कुठल्या बाजूला आहेत, पठार कुठल्या बाजूला आहे, पण नेमक्या उंचीचा अंदाज आपल्याला प्राकृतिक नकाशावरून येणार नाही. आपल्याला त्याच्यासाठी समोच्च रेषेच्या नकाशाचाच उपयोग करावा लागणार. फक्त पर्यटकांसाठीच होतो का याचा उपयोग तर नाही. जे गिर्यारोहक आहेत, जे जे ट्रेकिंगला जाणारे, ज्यांना अलीकडे एक क्रेज आहे की ट्रेकिंगला जायचं, वेगवेगळे किल्ले गडसर करणे, वेगवेगळी आपल्या सह्याद्री खोऱ्यामध्ये अनेक शिखरं आहेत ते शिखरं सर करणे, याच्यासाठी सुद्धा आपल्याला समोच्च रेषेचा त्या लोकांना जे ट्रेकर आहेत त्यांना सुद्धा तो त्याचा उपयोग होऊ शकतो गिर्यारोहकांना. त्याच्यानंतर जे भटकंती करणारे आहेत किंवा संरक्षक दलातील जे अधिकारी आहेत, तुम्ही जर कधी पुरंदरला गेलात तर पुरंदरच्या आजूबाजूला आपल्या सैन्यांचा एक कॅम्प आहे, म्हणजे तिथल्या लोकांना, सैन्यांनाही आपल्याला काय होईल तिथल्या प्राकृतिक नकाशापेक्षा ह्या समोच्च रेषेच्या नकाशाचा त्यांना चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. त्याच्यानंतर जे सैनिक आहेत, असं म्हणजे कुठल्याही प्रकारचं नियोजन करताना आपल्याला या समोच्च रेषेच्या नकाशाचा उपयोग होऊ शकतो. अलीकडचंच फारसं सांगायचं जर म्हटलं तर आपल्याला समजा रस्ते बांधण्याचं काम करायचं आहे किंवा घाटातून रस्ता काढायचा आहे, तर अशा वेळेला कमी उंचीच्या भागातून रस्ते काढणं सोपं जाईल आपल्याला का जास्त उंचीच्या, तर साहजिकच आहे आपल्याला जे भाग जो कमी उंचीचा आहे याच्यातून आपल्याला सहजासहजी दळणवळणाची सोय करता येऊ शकते किंवा रस्ता काढण्यासाठी फारशा काही अडचणी येणार नाहीत. अशा भूभागातून रस्ता नेण्यासाठी आपल्याला उपयोग कोणता कोणत्या नकाशाचा होणार आहे तर समोच्च रेषेच्या नकाशाचा उपयोग होणार आहे. म्हणजे अलीकडचे जे इंजिनियर आहेत ते या मार्गासाठी सुद्धा आपल्याला या समोच्च रेषेच्या नकाशाचा वापर करताना आपल्याला दिसतील. तर हे आहे आपल्याला दोन्ही नकाशाचा आपण तौलनिक अभ्यास केला की प्राकृतिक नकाशा आणि समोच्च रेषेचा नकाशा, आणि याच्यामध्ये आपल्याला फायदेशीर कोणता दिसतोय, आपल्याला वरचा फायदेशीर आहेच, आपल्याला क्लिअर केलं त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये भूभाग स्पष्टपणे दिसत आहेत, खोरं दिसतंय, त्याच्यानंतर मैदान दिसतंय, पर्वतीय भाग दिसतोय, पठार दिसतोय. पण समोच्च रेषेमध्ये बाकीचे भूभाग जरी स्पष्टपणे दिसत नसले तरी सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये काय सांगता येईल की एखाद्या भूभागाची उंची किती आहे ते आपल्याला क्लिअर दिसते आणि त्याचा वेगवेगळ्या कारणासाठी उपयोग कुठं होतो तेही आपण पाहिलेले आहे. आता या नकाशावर आधारितच काही प्रश्न आहेत, त्या प्रश्नांचे आपण उत्तर शोधण्याचा मदत शोधण्याचा प्रयत्न करू आपण. तर तुमच्या समोर एक पीपीटी मध्ये काही पुस्तकामध्ये पण आहेत आणि दिलेले आहेत. तर तुम्हाला जर नकाशाचे अंग माहिती आहेत आणि दिशाही माहिती आहेत तर पहिला प्रश्न नेमका त्यांनी दिशेवरच विचारलेला आहे की नकाशात पुरंदर किल्ला कोणत्या दिशेला आहे. तर आपल्याला सरळ दिसते की वरची दिशा आपल्याला उत्तर दिशा असते, सगळ्यांना माहिती आहे, आणि पुरंदर किल्ला हा आपल्याला या बाजूला दिसतोय. याचा अर्थ पुरंदर किल्ला हा आपण सरळ सांगू शकतो किंवा समोच्च रेषेच्या हिशोबातून बघितलं तर पुरंदर किल्ला हा आपल्याला उत्तर दिशेला दिसतोय, म्हणजे नकाशाच्या उत्तर दिशेला दिसतोय. किंवा असं जर विचारला दुसरा थोडासा प्रश्न की सासवड शहरापासून सासवड शहराच्या कोणत्या दिशेला पुरंदर किल्ला आहे, तरीही आपण सांगू शकतो की तो उत्तर दिशेला आहे. किंवा एखादा माणूस जर जेजुरीमध्ये असेल आणि जेजुरीमधून जर प्रश्न विचारला की पुरंदर किल्ला जेजुरीच्या कोणत्या दिशेला आहे, तर तो माणूस सांगेल त्याच्या तो पूर्व दिशेला आहे. म्हणजे जिथं आपण उभा जिथं आपण असणार आहेत त्याच्यानुसार आपलं ते दिशा ठरणार आहे. दुसरा प्रश्न होता की शहरात नकाशातील करा नदीच्या वाहण्याची दिशा कोठून कोठे आहे. म्हणजे आपल्याला मी मगाशी सांगितलं तसं की नकाशाच्या अंगामध्ये ज्या दिशा आहेत त्याच्यामध्ये आपल्याला आणि यांनी एक पॉईंट करून दिलेला आहे, जी करा नदी आलेली आहे अशी आलेली आहे आणि इथं त्यांनी बाण बाण सुद्धा दाखवलेलं आहे. आणि आपल्याला सरळ लक्षात येते की ह्या बाजूला डोंगर रांग आहेत, अशा डोंगर रांगा आहेत आणि कोणत्याही नदीचा उगम, ओढ्याचा उगम किंवा कुठल्याही झऱ्याचा उगम हा नेहमी डोंगरातून होत असतो हे आपल्या लक्षात येतं. आणि त्याच्यामुळे साहजिकपणे आपल्याला असं म्हणता येईल की करा नदीचा उगम हा इकडच्या डोंगर रांगातून झालेला आहे, म्हणजेच ती पूर्वेकडून वाहत वाहत अशी पठारावर आलेली, करा नदी पूर्वेकडून वाहत वाहत पश्चिमेकडे चाललेली आहे. म्हणजे दुसरा जो प्रश्न होता की नकाशातील करा नदीच्या वाहण्याची दिशा कोठून कोठे आहे, आपण सांगू शकतो करा नदीची वाहण्याची दिशा ही पूर्वेकडून पश्चिमेकडे आहे. नकाशामध्ये जो तिसरा प्रश्न दिलेला आहे की नकाशात डोंग नकाशात कोणत्या बाजूला डोंगर रांग नाही. मी आता सांगितलं की समोच्च रेषा ह्या कशासाठी उपयोगी पडतात, तर उंचीवरची ठिकाणं दाखवण्यासाठी समोच्च रेषांचा उपयोग होतो. मग आता कमी समोच्च रेषा नकाशामध्ये कुठल्या कुठल्या बाजूला दिसतात? वरचा जर नकाशा तुम्ही पाहिला तर त्याच्यामध्ये सरळ सरळ आपल्याला सांगू शकतो आपण की पश्चिम दिशेला डोंगर रांगा नाहीत. पण समुच्चय रेषेच्या नकाशाच्या मदतीमध्ये सुद्धा आपल्याला सहजासहजी सांगता येतं, कारण या बाजूला सर्वत्र समुच्चय रेषा दिसत आहेत आपल्याला. या बाजूला इकडे ह्या बाजूला समुच्चय रेषा आहेत, मात्र हा जो भाग आहे ह्या भागामध्ये समुच्चय रेषा दाखवलेली नाहीत. याचा अर्थ या बाजूला डोंगर रांगा नाहीत. म्हणजे जो प्रश्न होता की नकाशात कोणत्या बाजूला डोंगर रांग नाही, तर याचं उत्तर काय येईल की नकाशामध्ये पश्चिम बाजूला डोंगर रांग नाही. तिसरा जो प्रश्न आहे, नकाशातील कोणता भाग आपल्याला प्रतिकृतीत दिसत नाही आणि तो का दिसत नसावा. आता वरचा जो नकाशा आहे आणि खालचा जो नकाशा आहे तर दोन्हीची जर तुलना केली तर कोणता भाग या नकाशातील प्रतिकृतीमध्ये दिसत नाही, म्हणजे खालच्या ह्याच्यामध्ये वरच्या ह्याच्यामध्ये दिसत नाही, प्रतिकृती ही वरची आहे, त्याच्यामध्ये काय दिसत नाही आपल्याला, तर एखाद्या भूभागाची उंची नक्की किती आहे ते आपल्याला सांगता येत नाही. किंवा खालच्या नकाशामध्ये समुच्चय रेषेच्या नकाशामध्ये नदी दाखवलेली आहे आणि नदीची दिशा पण दाखवलेली आहे, मात्र तशी दिशा किंवा तशा प्रकारची नदी आपल्याला वरच्या प्रतिकृतीमध्ये किंवा जो उठावाचा नकाशा आहे त्या उठावाच्या नकाशामध्ये आपल्याला दाखवता आलेली नाही. म्हणजेच आपल्याला उत्तर काय सांगता येईल की आपल्याला उंची दाखवता आलेली नाही आणि नदी कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेला वाहते तेही आपल्याला वरच्या प्रतिकृतीमध्ये किंवा उठावाच्या नकाशामध्ये किंवा प्राकृतिक नकाशामध्ये आपल्याला दाखवता आलेली नाही. तर त्याचं कारण तेच की ते काय समुच्चय रेषा नाही, त्याच्यामुळे आपल्याला उंचीचा अंदाज येत नाही, त्याच्यामुळे आपल्याला ते ते नदीचं पात्र किंवा हे दाखवता येत नाही. तिसरा जो प्रश्न आहे, चौथा जो नंतरचा जो प्रश्न आहे की कात्रज देवेघाट या डोंगर रांगेची उंची कोणत्या दिशेने वाढत गेली आहे. आता आपल्याला सरळ वरच्याकडे आपण बघणारच नाही, वरची जी प्रतिकृती दिलेली आहे त्याचा आपल्याला पाहायचंच नाही, आपण सध्या पाहतोय समुच्चय रेषेचं. तर आपल्याला इथं आता मदत कोण करेल, आपल्याला इथं जे उंचीचे आकडे दिलेले आहेत ते उंचीचे आकडे आपल्याला मदत करतील. आता कात्रज आणि देवेघाट जर देवे देवेघाटचे डोंगर रांग जर पाहिली तर पहिला जो पॉईंट दाखवलाय तो आहे पाचशे पन्नास उंचीचा आणि त्याच्यानंतर दुसरा जो पॉईंट दाखवलेला आहे तो उंचीचा सहाशे मीटर उंचीचा. समुद्र सपाटीपासून पहिल्या पॉईंटची उंची आहे पाचशे पन्नास मीटर, दुसऱ्या पॉईंटची उंची आहे सहाशे मीटर आणि तिसऱ्या पॉईंटची उंची आहे सहाशे पन्नास मीटर. म्हणजे याचा अर्थ आपल्याला असं म्हणता येईल की कात्रज आणि देवेघाट ह्या डोंगर रांगा पश्चिमेकडून पूर्वेकडे त्यांची उंची वाढत चाललेली आहे. आणि सेम जरी याच्यामध्ये प्रश्न दिला नसला तरी सेम आपल्याला वरच्या बाबतीत इथे सम तसंच म्हणता येईल. जी उत्तरेकडची डोंगर रांग दिसते, उत्तरेकडच्या डोंगर रांगेमध्ये जरी आपण पाहिलं तर हा भाग आपल्याला पाचशे मीटर उंचीवर दिसतोय, हा भाग आपल्याला पाचशे पन्नास मीटर उंचीवर दिसतोय, हा भाग सहाशे मीटर, हा भाग सहाशे पन्नास आणि सर्वात उंच जो भाग आपल्याला दिसतोय तो आहे सातशे साठ मीटर. म्हणजे ह्या दोन्ही डोंगर रांगा ज्या आहेत, म्हणजे जी दक्षिणेकडून दक्षिणेकडची डोंगर रांग आहे आणि जी उत्तरेकडची डोंगर आहे त्या दोन्ही डोंगर रांगांची उंची पश्चिमेकडून पूर्वेकडे हळूहळू त्याची उंची वाढत गेलेली आहे. म्हणजेच आपल्याला ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला असं सापडेल की कात्रज देवेघाट या डोंगर रांगेची उंची कोणत्या दिशेने वाढत गेलेली आहे, तर पश्चिमेकडून पूर्वेकडे याची उंची वाढत गेलेली आहे.
आणि शेवटचा जो प्रश्न आहे, उंच डोंगर रांगा कोणत्या दिशेला आहेत? आत्ताच बोलता बोलता त्याचं उत्तरही आपल्याला सापडलेलं होतं की दोन डोंगर रांगा दिसत आहेत, एक आहे उत्तरेकडे, एक आहे दक्षिणेकडे. आणि ह्यातले जास्तीत जास्त उंची आपण पाहिलेली याची याची जास्तीत जास्त उंची फक्त सहाशे मीटर दिसते. आणि याची जास्तीत जास्त उंची जर पाहिली उत्तरेकडच्या डोंगर रांगाची तर ती आपल्याला दिसते सातशे साठ मीटर उंच, समुद्र सपाटीपासून उंच. याचा अर्थ सरळ सरळ आपल्याला असं समजतंय की जे उत्तरेकडे पसरलेली डोंगर रांग आहे, ही जी डोंगर रांग पसरलेली आपल्याला दिसते ती दक्षिणेकडील डोंगर रांगांपेक्षा जास्त उंचीची आहे. म्हणजे शेवटचा जो प्रश्न होता उंच डोंगर रांगा कोणत्या दिशेला आहेत, तर उंच डोंगर रांगा ह्या उत्तर दिशेला आहेत आणि ज्या की पश्चिमेकडून पूर्वेकडे त्याची उंची वाढत गेलेली आहे. आता या दोन्ही नकाशामध्ये आपल्याला काही अडचण नाही असं समजून आपण पुढच्या मुद्द्याकडे जाऊया. आता समोर आपल्याला एक समुच्च रेषेचा एक नकाशा दाखवलेला आहे आणि त्याची उंची त्याच्यात दिलेली आहे. याच्यासाठी तुम्हाला आत्ता जो पाठ तुम्ही शिकून झालाय तुमचा, तर त्याच्यामध्ये नेमकं तुम्हाला किती भाग समजलाय त्याचे एक थोडासा टेस्ट घेण्यासाठी हा आहे. आणि याच्यावर तुम्हाला काय सांगितलेलं आहे की अ हे ठिकाण, हे जे अ ठिकाण आहे ह्या अ ठिकाणावर एक किल्ला आहे आणि ह्या अ ठिकाणावर किल्ला उंचीवर आहे, म्हणजे किती उंचीवर आहे तर तीनशे मीटर उंचीवर आहे. उंची मीटरमध्ये इथं दिलेलं आहे, उंची मीटरमध्ये. आणि इथं जर आपण पाहिलं तर पन्नास मीटर, शंभर मीटर, एकशे पन्नास मीटर, दोनशे मीटर, दोनशे पन्नास मीटर, तीनशे मीटर अशी उंची हळूहळू वाढत गेलेली आहे. आणि एक साधा प्रश्न आहे की तुम्ही या भागामध्ये प्रथमच गेलाय, तुम्हाला अ ह्या किल्ल्यावर जायचंय आणि कोणत्या दिशेनं जायचं हे आपल्याला माहित नाही, मग त्यावेळेला तुम्ही चारही बाजूला डोंगर फिरून बघणार का नेमकं चढण्यासाठी कोणता भाग सोयीस्कर आहे? नाही. पण जर तुमच्याकडे समोच्च रेषेचा जर नकाशा असेल तर तुम्हाला सहजासहजी असं लक्षात येईल की दक्षिण बाजूला, ही जी दक्षिण बाजू आहे त्या दक्षिण बाजूला उंची कमी आहे आणि उत्तरेकडे जर तुम्ही पाहिलं, उत्तरेकडे समोच्च रेषा एकदम एकमेकांच्या जवळ आलेत. आणि काल जे आपण शिकलो होतो की समोच्च रेषा जर जवळजवळ असतील तर त्या भागाला तीव्र उतार असतो. म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की उत्तर दिशेकडे अतिशय तीव्र उतार असल्यामुळे त्या भागातून आपल्याला अ ठिकाणाच्या ठिकाणापर्यंत किंवा अ किल्ल्यापर्यंत पोहोचण्यासाठी जास्त त्रासदायक होणार आहे. मात्र सुरक्षित मार्ग कोणता असणार आहे, जो कमी उंचीचा आहे आणि कमी उंचीकडून हळूहळू ज्याची उंची वाढत जाईल अशा मार्गाकडून आपल्याला अ ठिकाणाकडे पोहोचण्यासाठी सुरक्षित आणि आपण निर्धोकपणे तिथपर्यंत पोहोचू शकतो. म्हणजे हा जर नकाशा तुमच्यासोबत असला तर तुम्ही कुठल्या मार्गाने जाल तर ऑब्व्हियसली तुम्ही आता काय करणार, हा मार्ग तुम्ही निवडाल, कमी उंचीच्या भागाकडून जास्त उंचीच्या भागाकडे. आणि तुम्ही हा जर भाग निवडा गेला निवडला तर तिथं तुम्हाला जास्त धोके असू शकतात, तीव्र उतार असू शकतो, खडा डोंगर असू शकतो आणि तो जे आपल्याला थोडासा चढण्यासाठी त्रासदायक होऊ शकतो. म्हणजे तुम्हाला समोच्च रेषाचा नकाशा जर व्यवस्थित समजला असेल तर तुम्ही न भीता, कोणालाही न विचारता, कोणाचीही मदत न घेता त्या भागात जरी नवीन असाल तर तुम्ही काय कराल, अ किल्ल्यावर जा पोहोचण्यासाठी तुम्ही काय कराल, पश्चिमेकडं दक्षिणेकडून तुम्ही सुरुवात करणार. का? कारण तिकडून कमी उंचीचा भाग सुरू होतो आणि कमी उंचीकडून जास्त उंचीकडे जाण्यासाठी आपल्याला जास्त श्रम पडणार नाहीत आणि आपल्याला जास्त सुरक्षितपणे आपल्याला अ किल्ल्यापर्यंत पोहोचता येईल. ह हे होतं, हा प्रश्न होता तुमच्या पुस्तकामध्ये तो दिलेला आहे आणि तिथं विचारलेलं आहे की डोंगराच्या शिखरावर कोणत्या बाजूने सहज आणि सुरक्षितपणे पोहोचू शकाल, तर तो पेन्सिलच्या मार्गाने चित्र दाखवा. तर पेन्सिलच्या मार्गाने चित्र दाखवताना आपल्याला हा मार्ग दाखवावा लागेल, हा मार्ग दाखवावा लागेल, म्हणजे आपलं उत्तर बरोबर. जेव्हा तुम्ही हा पाठ वाचायला घ्याल त्यावेळेस, जेव्हा तुमच्याकडे हा मुद्दा येईल त्यावेळेस तुम्ही पेन्सिलच्या मदतीनं हा प्रश्न तुम्ही हा सोडवू शकता. त्याच्यानंतर आपण पुढच्या मुद्द्याकडे येतोय. हे नेहमी लक्षात ठेवा, म्हणजे आपण आता पाठाच्या शेवटाकडे येतोय. पाठाच्या शेवटा म्हणजे जे पाठाची पूर्ण सारांश आहे किंवा जी समरी आहे ती एका वाक्यामध्ये किंवा अतिशय मोजक्या शब्दामध्ये आपल्याला याच्यामध्ये दिलेली असते. या पाठामधून आपण नेमकं काय शिकलोय याच्यामध्ये आपल्याला थोडक्या भाषेमध्ये आणि महत्त्वाच्या मुद्द्यामध्ये हायलाइट करून सांगितलेलं असतं. तर काय लक्षात ठेवायचंय, समोच्च रेषा म्हणजे नकाशातील समान उंचीची ठिकाणे जोडणारी रेषा. काल कालच्या सरांनी आपल्याला बटाट्याच्या मदतीनं समान उंचीच्या रेषा कशा तयार करायच्या त्याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला सहज लक्षात आलं असेल की समोच्च रेषा. आता हा जो शब्द आहे समोच्च रेषा, आता थोडंसं विषय डायव्हर्ट करतो. समोच्च रेषामध्ये आपल्याला दोन शब्द सापडतील, सम आणि उच्च. सम म्हणजे सारखे आणि उच्च म्हणजे उंचीचे. सारख्या उंचीच्या रेषा म्हणजे नकाशातील समान उंचीने ठिकाणी जोडणाऱ्या रेषा, आणि ह्या रेषा एकमेकांना छेदत नाहीत, कधीही छेदत नाहीत, कारण ती उंची काय एका रेषेतच सम समान उंची नसणार किंवा आपला जो निसर्ग तयार झालेला तो असा एकदम पॅरलल किंवा एकदम असा कुठेही एकदम सरळ रेषेत काही नसणार आहे, त्याच्यामुळं ह्या ह्या रेषा एकमेकांना कधीही छेदत नाहीत. हे नेहमी लक्षात ठेवा. आणि जे असे पाठाच्या शेवटी जे मुद्दे दिलेले आहेत ते आपल्या वहीमध्ये जेव्हा पाठ शिकवून झालेला असतो त्यावेळेस आपण मुद्दे लिहून ठेवणं गरजेचं असतं, कारण याच्यावरच आपल्याला नंतर जर काही प्रश्न विचारले तर ते सांगता येतं. पाठामध्ये तुम्ही काय शिकला तर समोच्च रेषा म्हणजे नकाशात समान उंचीची ठिकाणी जोडणारी रेषा, आणि त्यामुळे या रेषा एकमेकांना छेदत नाहीत हे आपण याच्यामध्ये सांगू शकतो. अजून वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारू शकतात, ते आपण स्वाध्यायामध्ये बघू. आता आता स्वाध्यायामध्ये बघण्यासाठी आता पूर्ण स्वाध्याय बघण्याच्या ऐवजी आपण काय करूया, तिसरा जो प्रश्न आहे त्या तिसऱ्या प्रश्नाचा आपण थोडासा अभ्यास करूया. तिसऱ्या प्रश्नाचा अभ्यास करताना त्यांनी काही प्रश्न दिलेले नाहीत, फक्त त्यांनी वरती एक सांगितलेलं आहे की खालील नकाशातील भूरूपे ओळखा. आता ही भूरूपे ओळखण्यासाठी आपल्याला फक्त यांनी समोर समोच्च रेषेचा नकाशा दाखवलेला आहे आणि याच्या मदतीने आपण काय करू शकतो, भूरूप ओळखू शकतो आणि त्यांना नावं देऊ शकतो. आपल्याकडे जर प्राकृतिक नकाशा असेल तर तुम्ही सहज सांगू शकता की डोंगर कुठे आहे, मैदान कुठे आहे, सकल भाग कुठे आहे, पठार कुठे आहे, ते आपण सहजासहजी सांगू शकतो. पण समोच्च रेषेच्या मदतीने सुद्धा तेही तर सांगू शकतो, पण अमुक अमुक ठिकाणची उंची किती तेही आपल्याला सांगता येतं. म्हणजे उंचीच्या आधारे आपल्याला एखाद्या ठिकाण मैदान आहे, पठार आहे का शिखर आहे का डोंगर रांग आहे ते आपल्याला सांगता येतं. तर नकाशामध्ये आपल्याला आता काय दिसतंय की तीन प्रकारच्या समोच्च रेषा, तीन ठिकाणी समोच्च रेषा दाखवलेल्या दिसतात आपल्याला. पहिला हा पोर्शन दिसतोय आपल्याला, दुसरा हा पोर्शन दिसतोय आणि तिसरा जो पोर्शन दिसतोय हा दिसतोय. तर याच्यामध्ये याच्या आधारे आपण काय करू शकतो, या भागातील भूरूपांची नावं किंवा भूरूपे आपण ओळखू शकतो. समजा या भागात आपण नवीनच आलेलो आहोत आणि आपल्याला फक्त हा नकाशा आपल्या समोर आहे, तर आपल्याला आता भूरूप ओळखायचे. भूरूप ओळखण्यासाठी आपल्याला सुरुवातीला पटकन डोळ्यात भरते ती नदी भरती. नदी म्हणजे जी उत्तरेकडून वाहत आलेली नदी आहे, ही जी नदी आलेली आहे वाहत आणि ती इकडं आलेली अशी खाली गेलेली आहे. तर इकडून वाहत येताना आपल्याला निरीक्षण जर तुम्ही व्यवस्थित केलं तर आपल्याला असं लक्षात येतं की वरच्या बाजूला नदीची जी रुंदी आहे रुंदी अतिशय छोटी आहे, नंतर नंतर नदीची रुंदी हळूहळू वाढत गेलेली आहे. याच्या पाठीमागं काय कारण असेल बरं? याच्या पाठीमागचं मुख्य कारण म्हणजे डोंगर उतारावरून नदीचा उगम झालाय आणि नेहमी उगमाच्या ठिकाणी किंवा उगमाच्या ठिकाणी नदी ही लहानच असते. नंतर नंतर जशी ती पठारावर येत जाते, आता हा जो भाग दिसतो आपल्याला हा जो पठाराचा भाग आहे का, जो कमी उंचीचा भाग असतो तो पठाराचा किंवा मैदानाचा भाग असतो. तर आपल्याला असं लक्षात येतं की जेव्हा मैदानावर ती नदी येते त्यावेळेस तिथं पात्र विस्तारलं जातं, कारण त्याला पसरायला भरपूर जागा मिळते आणि आपल्याला इथं जा सहज लक्षात येतं की नदीची इथं उंची वाढलेली. म्हणजेच हा भाग शंभर टक्के आपण कशाचा आहे म्हणू शकतो, मैदानाचा भाग आहे. मैदानामध्ये नदी आल्यामुळे तिचं रुंद पात्र जे विस्तारलेलं आपल्याला दिसतंय आणि आपल्याला नदीला या इकडूनही एक उपनदी येऊन मिळालेली दिसते. आता उपनदी ह्या बाजूने आलेली का तिकडून आले, कारण तिथं दोन आपल्याला उंच शिखरं दिसत आहेत. एका शिखराची उंची, शिखराचं हे चिन्ह जे दिसतं आपलं, जे छोटा त्रिकोण काढलेला आहे, तर हा आणि हा हे सूचीमध्ये आपल्याला दाखवलेलं असतं. तर आपल्याला असं लक्षात येतं की तिथं दोन शिखरं आहेत आणि दोन्ही शिखरांची उंची पण त्यांनी दिलेली आहे की एका शिखराची उंची आहे तीनशे वीस मीटर आणि दुसऱ्या शिखराची उंची आहे तीनशे सत्तर मीटर. आणि उंच शिखरापासून एक छोटीशी नदी उगम पावली आणि परत ती मुख्य नदीला येऊन मिळालेली आहे. म्हणजेच आपल्याला एक नवीन भूरूप आपल्याला आता सापडलं. कोणतं भूरूप सापडलं आपल्याला, तर इथं आपल्याला शिख शिखर दिलेलं आहे.
भूरूपांचे नाव माहिती आहेत ना आपल्याला? भूरूप कोणती कोणती? मैदान, पठार, पर्वतीय प्रदेश आणि शिखर. तर आपल्याला आता दोन भूरूप सापडली. एक म्हणजे मैदानी भाग सापडला. याला मी मैदानी भाग किंवा पठारी भाग का म्हणतोय? इथं जर यांची उंची पाहिली एकशे पन्नास मीटर, शंभर मीटर, शंभर मीटर, म्हणजे उंची अतिशय कमी आहे. त्याच्यामुळं या भागाला आपण या भागाला आपण मैदानी भाग म्हणतो. आता हा जो भाग आता शेवटच्या टप्प्याकडे येतोय, या भागाकडे जर आपण आलं तर आपल्याला इथं थोडासा उंचीवर पण बराचसा म्हणजे अडीचशे मीटर उंचीवर बराचसा सपाट भाग दिसतोय आणि याला आपण पठार म्हणतो. जो उंचीवरचा भाग असतो सपाट, त्याला पठार म्हणतात. म्हणजेच आपल्याला याच्यामध्ये तीन प्रकारची भूरूपं सरळ सरळ दिसली. पहिला भूरूप आहे मैदानाचं, दुसरं भूरूप आहे शिखर किंवा डोंगर रांगा आणि तिसरं भूरूप सापडलेलं आहे आपल्याला पठाराचं. तर तुम्हाला आजचा पाठ नक्की समजलेला असेल. याच्यामध्ये तुम्हाला जर आणखीन काही अडचण असेल तर तुम्ही इतरत्र सर्च करू शकता. काही शंका असेल तर तुम्ही तुमच्या टीचर्स टीचर्सना वगैरे विचारू शकता. आता हा हा जो स्वाध्याय दिलेला आहे हा स्वाध्याय तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या मदतीनं किंवा याच्या मदतीनं तुम्ही पूर्ण करा. आणि याच्यासोबतच मी आपला आजचा पाठ संपवतो. आजचा पाठ तुम्हाला नक्की समजला असेल. आजचा पाठ आपल्याला नक्कीच समजला असेल. आज जो आपण समुच्चय रेषा आणि भूरूपे यांचा तौलनिक अभ्यास केला आणि व्यवस्थित सगळ्या स्लाइडच्या मदतीने जे आपण सर्व मुद्दे समजून घेतले तो तुम्हाला नक्की समजला असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आजच्या पाठा मी तर संपवतो. घरी गेल्यानंतर ह्या पाठाचा तुम्ही आणखीन जास्त अभ्यास करा. त्याच्यासाठी तुम्हाला यूट्यूब किंवा इंटरनेटच्या मदतीने आणखीन तुम्ही जास्त अभ्यास करू शकता. धन्यवाद.